काहीसा दिलासा आता मिळणार आहे, कारण विदर्भ मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवस वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकण आणि विदर्भात येत असलेल्या उष्ण वाऱ्यांमुळे दिवसा कमाल तापमानात वाढ झाली आहे. परिणामी पुढील पाच ते सात दिवस हलक्या पावसाची शक्यता सुद्धा वर्तवली गेलेली आहे. आज छत्रपती संभाजीनगर, बीडमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आलेला आहे. तर नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात आता उकाड्यापासून दिलासा पुढचा काही काळ मिळू शकतो, कारण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवस वादळी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे सगळ्यांसाठीच खरं तर ही दिलासादायक बातमी आहे. कोकण आणि विदर्भात सुद्धा उष्ण वाऱ्यामुळे दिवसा कमाल तापमान हे वाढलेलं आहे. त्यामुळे पुढील पाच ते सात दिवस आता हलक्या पावसाची शक्यता सुद्धा वर्तवली गेलेली आहे. आज छत्रपती संभाजीनगर आणि बीडमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनीच काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.